नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अनालायझरचं जे ॲप आता आलेलं आहे ते प्ले स्टोअरवरून तुमच्या मोबाईलवरती डाउनलोड करून घ्या. खाली त्याचा क्यू आर कोड दिलेला आहे. आपण जरूर ज्या पद्धतीनं आम्हाला आमच्या इतर चॅनल्सला म्हणजे Analyser News, Analyser Hindi, Analyser Divine आणि Analyser लोकनीती ह्यांना तुम्ही प्रतिसाद देत आहात, तसंच आता हे जे ॲप तुमच्या सोयीसाठी आणलेलं आहे ते मोबाईलवरती डाउनलोड करून घ्या आणि आम्हाला सहकार्य करा. मी खरं तर आजचा व्हिडिओ काही करण्याच्या पेक्षा हे जे फोटो आहेत ना, जो थंबनेलला पण वापरलेला आहे आणि आता मी तुम्हाला त्यातले दोन तीन दाखवतो. हे नुसते जरी दाखवले ना पाच सात मिनिटं एका वा एक तरी तुम्हाला सगळा तो अर्थ कळून जाईल. समाजवादी पक्षाचे आता सर्वेसर्वा असलेले, म्हणजे आधी त्यांचे वडील होते आणि आता ते आहेत, अखिलेश यादव हे महाकुंभ मेळ्यामध्ये त्रिवेणी संग संगमावरती गंगेत डुबक्या घेत आहे. आणि हे फोटो हे काही आमच्यासारखे कोणी टीकाकार मागं लागले होते आणि त्या सगळ्यांनी मिळून त्यांचे चोरून फोटो घेतले असं काही नाहीये. समाजवादी पक्षाचे हे नेते ज्यांनी आधी सांगितलं नाही आपला दौरा काय आणि काय नाही ते, खरं तर ते त्यांना प्रोटोकॉल आहे, विरोधी पक्ष नेते आहेत ते, त्याच्यानंतर इतके मोठ्या पक्षाचे सगळं खरं तर त्यांनी अधिकृतरित्या जाहीर करायला पाहिजे होतं, पत्रकार परिषद घ्यायला, पण अचानक ते काल उगवले महाकुंभमध्ये आणि त्यांनी डुबक्या घेतल्या आणि त्याचे फोटो त्यांच्या स्वतःच्या ट्विटर हँडलवरती समाजवादी पक्षाकडून अधिकृतरित्या जारी करण्यात आले, प्रसारित करण्यात आले. म्हणजे ह्यांना किती हौस आहे ते लक्षात घ्या. आता किती म्हणजे क्या खूब त्या इक्बालचा शेर आहे, क्या खूब रंग बदल दिया है इनकलाब ने गुलिस्तां का, फूल मुरझा गए और कांटों में बहार आ गई. म्हणजे हे जे हे तेच समाजवादी पक्षाचे नेते आहेत की ज्यांनी कारसेवकांवरती गोळ्या घातल्या होत्या. हे तेच आहेत की अगदी ह्यांचे वडील त्या पक्षाचे सर्वे सर्व ह्यांना मुल्ला मुलायम असं शेवटी चिडून सनातनी हिंदूंनी म्हणायला सुरुवात केलेली होती. हे तेच आहेत की जे कट्टरपंथी मुस्लिम नेते होते त्यांना आपल्या पक्षात आश्रय दिला, तिकीट दिले, निवडून आणलं, त्यांच्या दोषांवरती पांघरून घातलं. हे तेच आहेत की ज्यांनी संबल असो किंवा बाकीच्या याच्यामधले जे गुन्हेगार होते, इस्लामिक कट्टरपंथी दिसले की त्यांच्यावरचे गुन्हे काढून घ्यायचं काम अधिकृतरित्या शासनाच्या वतीनं ज्यांनी केलं, हे तेच आहेत. हे तेच आहेत की ज्यांनी सनातन म्हणजे डेंग्यू आहे, मलेरिया आहे असे घाणेरडी वक्तव्य जेव्हा जेव्हा इंडी आघाडीतल्या नेत्यांनी केली तेव्हा त्यांची पाठराखण करत होते. इंडी आघाडीत त्यांच्या मांडीला मांडी लावून बसत होते.
गोस्वामी तुलसीदासांचं रामचरित मानस ज्यासाठी लोकांना ते वेदा इतकं प्रिय आहे, ते फाडून टाकणारे हेच लोक आहेत, जाळून टाकणारे. म्हणजे ह्या सगळ्यांनी वाटेल त्या पद्धतीने सनातनी हिंदूंच्या आस्थांना ठेच पोहोचवायचं काम केलं. बरं, प्रत्यक्ष राजकीय पातळीवरती तुमचं भांडण जे काही भाजपची असेल ते ठेवा, अजूनही लढवा. तुम्ही जोरकसपणे समोर येऊन सदतीस जागा तुम्हाला जिंकता आल्या लोकसभेमध्ये भाजपपेक्षा जास्त, चांगली गोष्ट आहे. तुम्ही आजही त्यांच्याशी राजकीय पातळीवरती संघर्ष करा. एक सनातनी हिंदू म्हणून माझ्यासारख्याला त्यात काही देणं घेणं नाही. पण तुम्ही जेव्हा आमच्या आस्था विषयांना धक्का पोहोचवता आणि काहीच कारण नसताना, बावीस जानेवारीला मागच्या वर्षी पौष वद्य द्वादशीला या ठिकाणी अतिशय सुंदर असं ते प्राणप्रतिष्ठा सोहळा झाला. या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं वर्धापन दिन होऊन गेला तरी अजूनही यांनी जाऊन राममूर्तीचं दर्शन घेतलेलं नाही. ज्या करोडो करोडो हिंदूंचा तो आस्था विषय आहे आणि पाचशे वर्षाच्या नंतर रामाला त्या मंदिरात विराजमान होण्याचं सौभाग्य लाभलेलं आहे, अशा रामाच्या दर्शन घेण्याचं पण तुम्ही नाकारलं. इतकी तुम्ही नतद्रष्ट आहात. गेले एक वर्ष राममूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाल्यापासून ते आतापर्यंत एक वर्ष उलटून गेलेलं आहे. हे तिथं फिरकले नाहीत. यांनी त्यांना वाटेल तसं त्याच्यावरती त्यांना ठेच पोहोचवण्याचे पुन्हा काही कमी केलं नाही, कमतरता त्याच्यामध्ये आलेली नाही. आणि आता जेव्हा की राजकीय वनवास भोगावा लागतो आहे, आत्ताच्या पोटनिवडणुकीमध्ये नऊ मधल्या सात जागा हे हारले, फक्त दोन जागी विजय प्राप्त झाला. पुढे पण काही फारसं भवितव्य चांगलं दिसत नाहीये. आणि जेव्हा डोळे उघडले की आपण हिंदूंचा अशा पद्धतीनं अपमान केल्याच्या नंतर आपल्याला राजकीय काहीच फायदा होणार नाही, उलट तोटा होईल. आणि आपण ज्या मुसलमानांचं इतकं लांगुल चालन केलं, अपीजमेंट असा तो शब्द आहे इंग्रजीमधला, आणि एवढं केल्याच्या नंतर सुद्धा आपल्याला जर दोनच जागा मिळत असतील, ह्यांचं सगळं चालू कशावरती आहे? राजकारणावरती, मतांवरती, जागांवरती. मुसलमान आणि दलित, मुसलमान आणि दलित किंवा मुस्लिम आणि यादव, एम वाय माय असं जे म्हणतात ना, हे केल्याच्या नंतर जर राजकीय यश मिळणार नाही तर हे ते करायला तयार नाहीत, करू शकत नाहीत हे. कारण की ह्यांचा जीव त्या सिंहासनामध्ये, सत्ता सिंहासनामध्ये अडकलेला आहे. आताही त्यांनी हे स्वतःहून गंगेमध्ये डुबक्या घेऊन जे फोटो स्वतःहून प्रसिद्ध केलेले आहेत, त्याचं कारण तेच आहे की आपण ज्यांना दुखावलेलं आहे त्या हिंदूंना परत जवळ करण्याचा हा प्रयत्न आहे. त्या हिंदीतलीच म्हण आहे ना, बूंद से गई सो हौद से नहीं आती, किंवा सौ चूहे खाके बिल्ली चली हज को. मग ही तुम्हाला जास्त कळेल ह्यांना म्हण.
तुम्ही इतका अपमान केल्याच्या नंतर, हिंदूंना एवढं दुखावल्याच्या नंतर, आणि आत्ता या दोन हजार पंचवीसच्या कुंभमेळ्यामध्ये तुम्ही म्हणताय काय की दोन हजार तेराचा तुमचा कुंभमेळा कसा चांगला होता, की जेव्हा की बेचाळीस जणांचा तिथे चेंगराचेंगरीत मृत्यू झालेला होता. आझम खान सारख्यांना तुम्ही त्या कुंभमेळ्याच्या आयोजनाचं अध्यक्षपद दिलेलं होतं. प्रत्येक वेळी प्रत्येक पायऱ्या पायऱ्यांवरती तुम्ही सनातनी हिंदूंचा अपमान करण्याची संधी सोडलेली नव्हती. तुम्ही हिंदूंमध्ये भेद करण्याचा प्रयत्न केला होता. मोदी, अमित शहा, योगी, संघ, भाजप यांना कोणी किती काय शिव्या द्यायचे ते देऊ, पण ह्यांचं सगळ्यात मोठं योगदान हे आहे की एकोणीसशे नव्वदच्या राम मंदिराच्या आंदोलनापासून समग्र हिंदू हे एक आहेत. हिंदू म्हणून ती अस्मिता आहे, त्याच्यामध्ये जैन आणि बौद्ध पण आले. हे जितक्या जोरकसपणे काम झाले तितकं आधी झालेलं नव्हतं. वारंवार तुम्ही दलित कसे वेगळे आहेत, ओबीसी कसे वेगळे आहेत हेच करत बसलात. सवर्ण वेगळे, इतर मागास वेगळे, मागास वेगळे, अति मागास वेगळे, अति अति पिछडे वेगळे, हे सगळं तुम्ही केलेलं होतं. तुम्ही त्यांचे त्यांचे नेते उभे केले, त्यांचे पक्ष, त्यांचे तुमचं जे राजकारण जे होतं किंवा अशा वेगवेगळ्या पद्धतीनं तुम्ही हिंदूमध्ये भेद करायचा प्रयत्न केला. पण तेच मुसलमानमध्ये जे ओबीसी आहेत त्यांचा कधी वेगळा सेल केला नाही. ममता बॅनर्जींनी पश्चिम बंगालमध्ये बहुतांश ओबीसी मध्ये मुसलमानांना टाकलं, पण मुसलमानांमधल्या ओबीसींचं वेगळं संघटन करायचा कधी प्रयत्न केला नाही, कारण की मुसलमान सगळे एक आहेत. हिंदूंच्या बाबतीत मात्र तुम्ही दलित वेगळे, ओबीसी वेगळे, सवर्ण वेगळे, बाकी बहुजन वेगळे, हे जे करायचं. तर आज ही डुबकी तुम्ही फक्त गंगेमध्ये मारलेली नाहीये, ही तुमच्या राजकारणाने घेतलेली डुबकी आहे. तुम्हाला जर वरती यायचं असेल तर विनाकारण तुम्ही जो हिंदूंचा द्वेष करत होता, करत आहात, तर पुढं करू नका. हे तो दिलेला जनतेने संदेश आहे. अन्यथा त्या रामाला जो वनवास तो तरी त्यांनी पित्यानं सांगितल्याप्रमाणे आणि त्याचा जो अवतार ज्या कारणासाठी होता, रावणाचा वध करण्यासाठी, त्यासाठी तरी होता. पण तुम्हाला मात्र राजकीय वनवास असा सध्या मिळतोय आणि पुढे भेटेल की त्याच्यातून कारण निष्पन्न तर काही होणारच नाही, तुमच्या हातीला काही लागणारच नाही आणि तुमचा हा वनवास तुम्हाला त्रास दिल्याशिवाय राहणार नाही. तो काही कुठल्या चांगल्या कारणासाठीचा वनवास नाहीये. खरं तर जनहिताच्या संदर्भामध्ये तुम्ही काही कामं करून सरकारला धारेवर धरून ह्या तुमच्या राजकीय वनवासाचा फायदा करून घ्यावा असा अपेक्षित आहे. पण तसं न करता तुम्ही जर सनातनी हिंदूंना अशाच पद्धतीने अपमानित करत राहाल तर तुम्हाला हे हिंदू हे हिंदू कायमस्वरूपीच्या वनवासात धाडल्याशिवाय राहणार नाही. उसंतवाणी, जनतेचा रेटा बसला असा की मारतो डुबकी अखिलेश. रामभक्तांवर कोण घाली गोळ्या, सेक्युलर टोळ्या याच होत्या. भाविक हिंदूंना दिला ज्यांनी त्रास त्यांना वनवास मिळत असे. मतासाठी आता करीती हे ढोंग, परी सारे बिंग उघडे हो. जागी हो अस्मिता हिंदूंचा दरारा, काशीनी मथुरा वाट पाहे.
सोसले बहुत त्याचा होई सूर, अन्याय तो दूर होतो आहे. कांत हिंदूंवर करी जो अन्याय त्याचा होई न्याय सांप्रतला, त्याचा होई न्याय सांप्रतला. सोस तू माझ्या जीवारे सोसल्याचा सूर होतो, सूर साधी भार जेव्हा, सूर साधी ताल जेव्हा, भार त्याचा दूर होतो, भार त्याचा दूर होतो. हिंदूंनी जे काही सोसलं, भगवान राम श्रीरामांना जे काही सोसावं लागलं, आज त्याचा सूर झालेला आहे. अप्रतिम असं मंदिर उभं राहिलेलं आहे. त्या मंदिराचा विस्तार होतो आहे. महाकुंभ अतिशय यशस्वीरित्या आयोजन झालेलं आहे. काशी विश्वनाथ आणि मथुरेचाही प्रश्न लवकर सुटेल अशी हिंदूंना आशा आहे. आणि जे अन्याय करणारे आहेत त्यांचा मात्र आता करेक्ट कार्यक्रम सुरू झालेला आहे. इथेच थांबूया. धन्यवाद.